बैल हा अत्यंत खतरनाक प्राणी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण एकदा का तो पिसाळला की मग तो हत्तीशी सुद्धा भिडायला मागे पुढे पाहत नाही. अहो, काही बैल तर रागाच्या भरात अख्खी कार आपल्या शिंगावर उचलतात. अशाच एका पिसाळलेल्या बैलाचा एक नवीन व्हिडिओ समोर आलाय. हा बैल इतका संतापला होता की त्याने एका घरात शिरून अक्षरशः तांडव केला. तो बेडरूममध्ये शिरला आणि बेडवर चढून सामानाची तोडफोड करू लागला. अन आश्चर्याची गोष्ट म्हणजे हा बैल कमी होता की काय म्हणून त्याच्या पाठोपाठ एक गाय सुद्धा घरात शिरली अन तिनं दुसऱ्या खोलीत शिरून धुडगूस घातला. दरम्यान या घरातील महिला जीव वाचवण्यासाठी एका कपाटात लपून बसली, पण तेवढ्यात गायीची नजर या कपाटावर गेली अन पुढे काय घडलं ते तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. समोर आलेल्या माहितीनुसार ही घटना हरियाणामधील फरीदाबाद या ठिकाणी घडलेली आहे. आता हा बैल आणि गाय घरात कसे काय शिरले कोण जाणे, पण त्यांनी घरात एकच धुमाकूळ घातला. बैल बेडरूममध्ये शिरून तोडफोड करत होता तर गाय किचनमध्ये नुकसान करण्यात व्यस्त होती. या दोघांनी मिळून घरातल्या पन्नास साठ टक्के सामानाची तोडफोड केली. दरम्यान या गुरांना रोखण्यासाठी आसपासची लोक काठ्या घेऊन घरात शिरले, पण काहीच फायदा झाला नाही, कारण बैलाचं रुद्ररूप पाहून पुढे जाण्याची कोणाची हिंमतच होत नव्हती. हा बैल एकटा दहा पंधरा जणांना पुरून उरला असता असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तेवढ्या त्या बैलाची नजर घरातल्या कपाटावर गेली आणि या कपाटात घरातील महिला लपून बसली होती. बैलानं या कपाटावर जोरदार हल्ला केला, पण कपाट वजनदार असल्यामुळे ते खाली पडलं नाही आणि महिला सुदैवानं वाचली.